असा स्वस्तातला आणि अस्वच्छ भाजीपाला खाणं म्हणजे खरं तर अनेक आजारांना निमंत्रण दिल्यासारखं आहे. तर ही परिस्थिती फक्त नवी Mumbai मधल्या APMC मार्केटमध्ये आहे का? याच संदर्भात Zee 24 Taas आता रियालिटी चेक करणार आहे आणि त्यासाठी आमचे दोन रिपोर्टर्स सध्या आपल्या बरोबर आहे. Mumbai तली सगळ्यात स्वस्त भाजी मिळणारं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे दादरमधलं भाजी मार्केट आणि Pune मध्ये सुद्धा मार्केट यार्डमध्ये मोठ्या प्रमाणात भाजी खरेदी विक्री होते, मोठमोठे व्यापारी येतात. तर Pune मध्ये सुद्धा काय नेमकी परिस्थिती आहे जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी माझे दोन सहकारी आमचे रिपोर्टर आपल्याबरोबर जोडले गेलेत. Mumbai तल्या दादर मार्केटमधून जोडले गेलेत गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी आणि त्याचबरोबर Pune तल्या मार्केट यार्ड या परिसरातून जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. आपण सुरुवातीला जाऊया दादरमध्ये. गोविंद, आता आपण जो APMC मार्केटमधला रिपोर्ट पाहिला, काय तशीच परिस्थिती आपल्याला दादरमध्ये दिसते का? कारण स्वस्तात आणि जास्तीत जास्त चांगली भाजी खरेदी करण्यासाठी हा मुंबईकरांचा ओढा हा दादरमधल्या मार्केटकडे असतो. मात्र अशी अस्वच्छ टाकलेली भाजी गोळा करून ती पुन्हा एकदा नागरिकांना दिली जाते का? काय नेमकं आपल्याला दिसतंय?
नक्कीच अनुपमा, जरी हा APMC मार्केटमधला जरी प्रकार आपण बघितला असला तरी दादरच्या मार्केटमध्ये तशी परिस्थिती पाहायला मिळत नाही, परंतु काही अंशी तसाच प्रकार या ठिकाणी दादरच्या मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. माझ्या जर पाठीमागे जर बघत असेल तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाज्यांची आवक झाल्याचे पाहायला मिळते आहे. काही जे भाज्या आहेत त्या या ठिकाणी महाग झालेल्या आहेत, परंतु या ठिकाणी हे जे गजबजलेलं मार्केट आहे, सजग नागरिक असल्यामुळं या ठिकाणी स्वच्छता आणि या सगळ्या बाकी गोष्टी ज्या आहेत त्या या ठिकाणी मेंटेन केलेल्या प्रमाणात पाहायला मिळतात. परंतु काही ठिकाणी जे रस्त्यावर जे भाजी विक्रेते जे आहेत त्यांच्याकडून अशा पद्धतीचे प्रकार होत आहेत, कारण का शेवटी आणलेला माल तो जर विकला गेला नाही तर आपसुकच त्याचे या ठिकाणी रक्कम कुठून भरून काढायचे, याच्यासाठी व्यापाऱ्यांकडून अशा पद्धतीचे प्रयत्न होतात. आपल्याबरोबर काही व्यापारी आहेत, जो माल विकला जात नाहीये तोच माल पुन्हा या ठिकाणी वेगवेगळ्या मार्गाने लोकांच्या गळ्यात मारण्याचा, सडका माल लोकांच्या गळ्यात मारण्याचाही प्रयत्न होतो. असा प्रकार APMC समोर आला. इथं काय परिस्थिती?
नाही नाही, असं कोण जबरदस्ती देत नाही. बघा कसं आहे, चांगला माल आहे जे महाग आहे 70 रुपये. आता पालक चांगला सुकलेला असेल 70 रुपये आहे, ओला पालक आहे 30 रुपये 40 रुपये आहे. आता ज्याला परवडतो ते 40 रुपये घेतात, ज्याला परवडतो 70 रुपये घेतात आणि ते पुढे 80 रुपयाला विकतात, 80 रुपये 90 रुपयाला विकतात. असा माल आहे बघा. माल चांगला, मिरची चांगली आहे, सुकलेली मिरची असेल तर 80 रुपये किलो आहे, ओली असेल तर 40-50 रुपये किलो आहे. तसं जसं ओला माल असेल तर स्वस्त आहे. जसं त्याला लोकांना परवडतो, हॉटेलवाल्याला परवडतो, जो टाकतो माल. आता मी टाकतो माल, जसं त्यांना हलका माल टाकतो तर ते कमी भाव आहे. चांगला माल कोणाला पाहिजे तर चांगला भाव आहे.
नाही, पण पालेभाज्या आहेत त्या लगेच खराब होतात आणि का गेले 2 दिवस जर जास्त पाऊस पडला, ओला झाला की लगेच खराब होतात.
ओला झाला ना.
मग असा माल पुन्हा लोकांच्या माथ्यावर मारण्याचा प्रयत्न होतो का?
नाही, असं नाही होत. ज्यांना चांगला लागतो ते चांगला घेतात, ज्यांना परवडतो ते चांगले माल घेतात, ज्यांना नाही परवडत ते हलका माल घेतात. ओला पण चालतो त्यांना, असा काय फरक पडत नाही. बाजारवर आहे, पैशांचा वर पण आहे. जे काही लोकांना आवडतो की कमी भावात पाहिजे, ते पण कमवायला आले असं आहे. आता ते फेकू नाही शकत आपण.
ओला झाला ते फेकू नाही शकत, माल आलाय तिकडनं, ते पण विकायला लागलं, पैसे काढायला लागतो नाही. आता आम्ही वाशीवरनं माल आणतो, होलसेलवरनं आणला, हे पण होलसेलच आहे. ते दलाल देतात ते आता काहीतरी ते त्याच्यामध्ये हलका भारी माल निघतो. ओला झाला की माल ते खराब होतो, ते छाटून बिटून साफ करायला लागतो. चांगला माल जास्त महाग आहे, हलका माल थोडा कमी भाव आहे, असं आहे.
अनुपमा, जर आपण बघितलं तर एकूणच सगळं जर या ठिकाणी जो खेळ आहे तो पैशाचा खेळ असल्याचं या मंडईत पाहायला मिळतंय.
खरंय.
कारण का की लोक जे आहेत चांगल्या मालासाठी वेगळी किंमत आणि जो माल या ठिकाणी पावसानं किंवा कुठल्या आणखी गोष्टीनं खराब झालेला आहे तो माल जे या ठिकाणी लोक जास्त पैसे बेअर करू शकत नाहीत, अशा लोकांच्या माथ्यावर मारण्याचा प्रयत्न केला जातो आणि तशा पद्धतीचा लोकांना विकला जातो.
खरंय.
अशा पद्धतीची कबुली जी आहे ती इथले व्यापारी देताना पाहायला मिळत आहे.
खरंय गोविंद, आणि आपण तेच आपल्या रिपोर्टमध्ये दाखवलंय. असा स्वस्तातला आणि अस्वच्छ भाजीपाला घेऊ नये, नाहीतर रोगांना आमंत्रण दिल्यासारखं आहे. आपण Pune मध्ये जाऊया, जाणून घेऊया Pune मध्ये नेमकी काय परिस्थिती आहे. चंद्रकांत, गेल्या 2-3 दिवसांपासून अत्यंत मोठा असा पाऊस झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि Pune जिल्ह्याच्या आसपास ज्या ग्रामीण भागामधून Pune मध्ये भाजीपाला येतो तिथून येणारा भाजीपाला सुद्धा निश्चितच खराब झालेला असेल. मात्र असाच त्यामधून चांगला माल, चांगला भाजीपाला निवडून मग तो पुन्हा एकदा ग्राहकांच्या माथी मारण्याचा प्रकार दिसून येतोय. काय Pune मध्ये या संदर्भातली परिस्थिती आपल्याला दिसतीये?
अनुपमा, मी आता गुलटेकडीच्या भाजी मार्केट यार्डात आहे थेट, जिथं मग ठोक मग शेतकरी माल आणतात त्याच परिसरात आहे. काल 2-4 दिवस झाले पाऊस पडतोय, मग अशा पद्धतीने टमाटे शेतकऱ्यांना फेकून द्यावे लागलेत, कारण बाजार भाव नाही. पावसामुळं किरकोळ विक्रेते हा माल विकत घ्यायला येत नाहीत, असा माल फेकून जातो. आणि आपण जे रिपोर्ट दाखवला APMC मधला, हाच माल मग याच्यातनं निवडून काही जे किरकोळ विक्रेते आहेत हा याच्यातलं निवडून माल नेतात आणि ते सामान्य ग्राहकांना विकतात. असे प्रकार घडतात, नाही असं नाही, पण इथं तरी तेवढे दिसत नाहीत. मला सांगा, हा सडलेला माल आहे, हा कोण घेऊन जातो नंतर?
हे आमची गुजरातची गुरं घेऊन लोक आलेली आहेत Pune मध्ये, गाई गोशाळा. ते लोक बाजारात हा आम्ही टाकून दिलेला माल हे ते लोक
नाही, पण काही किरकोळ विक्रेते घेऊन जातात, लोकांना विकतात हा सडलेला माल.
नाही नाही, ठराविक लोक नेत नाही ते, हे गाईवालेच घेऊन जातात, विकणारी लोक नेत नाही ते. विकणाऱ्या लोकांना हा माल चालत नाहीये, हे पावसात भिजलेला माल आहे. काय हे गाई गोसवाले, हे गुजरातचे गुरवले आहेत ना, हे घेऊन जातात. काय?
असं होतं का पूर्वी? मग काही किरकोळ विक्रेते येतात, माल घेतात, असं होतं का काही?
नाही.
नाही नाही.
APM आपल्या याच्यामध्ये मार्केटची काय परिस्थिती सध्या?
मार्केटची परिस्थिती पावसामुळे तर थंडच आहे एकदम, गिऱ्हाईक नाही.
पावसामुळं सध्या गिराईक कमी होत आहे आणि विक्रीच्या टायमाला पाऊस येतोय आणि शेतीमध्ये पण सध्या भरपूर पाऊस आहे.
माल फेकून द्यायला लागतो.
प्रत्येक शेतकऱ्याच्या रानामध्ये पाणी आहे.
मला सांगा, आवक घटली का वाढली?
आवक घटलीच आहे.
मग तरी पण मालाला उठाव का नाही?
मालाला उठाव ह्याच्यामुळं नाही की माल चांगला नाही आहे, सगळा माल पाण्याने भिजलेला आहे आणि खराब झालेला माल आहे.
मग याचं पुढं काय होतं या मालाचं?
पावसामुळे गिऱ्हाईक पण नाही.
ह्या मालाचं विकलं जात नाही, फेकून दिलं जातं. मग ते गोशाळेवाले, गाईवाले हे माल घेऊन जातात.
पण याच्यातनंच APMC.
खरं आहे चंद्रकांत. Chandrakant, एकंदरीतच पुण्यामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी दिसतीये. मार्केट यार्डमध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये माल आलेला आहे, जो खपलेला नाही, असा माल खरं तर जेव्हा सडतो तेव्हा तो गाई गुरांना घातला जातो, तो सामान्य जनांपर्यंत पोहोचत नाहीये. ही एक चांगली बाब म्हणावी लागेल. धन्यवाद आपण पुण्यामधून दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि गोविंद, आपले धन्यवाद Mumbai तल्या सर्व माहितीसाठी.